नऊ ऑगस्ट रोजी भारतीय जवान किसान पार्टी आणि शेतकरी संघटनेचा पुण्यातील महसूल आयुक्तांच्या कार्यालयावर काढणार ट्रॅक्टर मोर्चा. शिफा व शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथ पाटील यांची जालन्यातील पत्रकार परिषदेत माहिती. राजू शेट्टी जर शेतकऱ्यांचा आवाज बनत असतील तर चांगली गोष्ट आहे, तर शेतकरी नेते रघुनाथ पाटील यांची प्रतिक्रिया. नऊ ऑगस्ट रोजी भारतीय जवान किसान पार्टी आणि शेतकरी संघटना पुण्यातील महसूल आयुक्तांच्या कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढणार आहे. शिफा व शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथ पाटील यांची माहिती यांनी जालन्यातील दिनांक तीस जुलै रोजी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे. आमदार खासदारांची पेन्शन बंद करून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या परिवाराला प्रति महिना पंचवीस हजार रुपये पेन्शन सुरू करावी, शेतमालावरील निर्यात बंदी रद्द करावी, तसेच उसाला प्रतिटन पाच हजार रुपये भाव द्यावा, नाहीतर इथेनॉल आणि साखर कारखान्यातील अंतराची अट रद्द करावी, यांसह विविध मागण्यांसाठी भारतीय जवान किसान पार्टी आणि शेतकरी संघटना संयुक्त मोर्चा काढणार आहे. नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी हा मोर्चा पुण्याच्या महसूल कार्यालय आयुक्तांच्या कार्यालयावर काढण्यात येणार असल्याचं शेतकरी नेते रघुनाथ पाटील म्हणाले. राजू शेट्टी जर शेतकऱ्यांचा आवाज बनत असतील तर चांगली गोष्ट आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जर राजू शेट्टी पुढे येत असतील तर ती आनंदी गोष्ट असल्याची प्रतिक्रिया शेतकरी नेते रघुनाथ पाटील यांनी दिली आहे.
येत्या नऊ ऑगस्ट म्हणजे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारतीय जवान किसान पार्टी आणि शेतकरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही पुण्यामध्ये महसूल आयुक्त यांच्या कार्यालयावर एक धडक मोर्चा आयोजित केलेला आहे. याच्यासाठी सगळे शेतकरी आपले ट्रॅक्टर, गाड्या, मोटरसायकली या सगळ्यासह मोठ्या संख्येने हजर राहणार आहेत. यामध्ये शेतकऱ्यांच्या आणि जवानांच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही प्रसिद्धी पत्रकामार्फत प्रसिद्ध केलेल्याच आहेत. आज हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, फुलांचा महाराष्ट्र, आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, परंतु हा महाराष्ट्रामध्ये हा जो काही शेतकरी आत्महत्येचा कलंक लागलेला आहे, हा कलंक पुसण्यासाठी आजचे राज्यकर्ते हे काही प्रयत्न करत नाहीत आणि यांच्याकडनं आता अपेक्षाही संपलेल्या आहेत. कारण आजचे राजकीय पक्ष पक्ष राहिले नसून या टोळ्या झालेल्या आहेत आणि टोळ्या टोळ्यांचं राजकारण, इकडच्या टोळ्या दोन तिकडं जातात, तिकडं सत्ता येते, तिकडच्या तीन फुटतात, पुन्हा इकडं येतात, इकडं सत्ता येते आणि गेली दहा पंधरा वर्षे अशा पद्धतीचं हे सबंध काम चाललेलं आहे. आम्ही आज भारतीय जवान आणि शेतकरी हे शेतकऱ्यांचीच मुलं आहेत. एक मुलगा सीमेवर आपला शहीद होतोय, बलिदान देतोय, रक्त सांडतोय आणि या देशाची सेवा करतोय. दुसरा मुलगा शेतामध्ये घाम गाळतोय आणि या देशाला जगवण्याचं काम करतोय. परंतु दोघंही अत्यंत हलाखीत जीवन जगतायत. शेतकरी तर आत्महत्येच्या कड्यावर आहेत आणि हे मध्ये राजकीय पक्षाचे चोर मजा मारतायत. तेव्हा याच्यासाठी पर्याय उभा करण्याच्या दृष्टीने आम्ही हे आंदोलन उभं केलेलं आहे. आणि या आंदोलनातून आम्ही उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकासुद्धा भारतीय जवान किसान पार्टी आणि शेतकरी संघटना मिळून लढवणार आहोत. याच्या प्रसिद्धीसाठी ही आजची पत्रकार परिषद आहे. या शेतकऱ्यांच्या मागण्यामध्ये आधारभूत किंमत मिळत नाही आहे, दुधाला भाव मिळत नाही आहे, दोन साखर कारखान्यातले अंतराची अट रद्द होत नाही, निर्यात बंदी उठत नाही, केवळ निर्यात बंदी घालूनच आमचा बळी घेतला जातोय. या सगळ्या प्रमुख मागण्या आहेत आणि या मागण्या जोपर्यंत आमच्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही पुणे सोडणार नाही, अशा निर्धाराने आम्ही हा मोर्चा काढत आहोत. दोन दिवसात जर त्यांनी मागण्या मान्य नाही केल्या तर लगेच आम्ही पुणे मुंबईकडे जाणारा शेतमाल रोखण्याचं काम करणार आहोत.